गावात बिबट्या दिसला, रस्त्याने येताना, शाळेतून सुटताना आज बिबट्या बघितला. आज या गावातल्या इतके इतक्या मुलांवर बिबट्याने हल्ला केला, आज या गावातील नागरिकांवर बिबट्याने हल्ला केला, अशा आपण बातम्या ऐकल्या की भीती पसरते आणि त्याचा परिणाम एकच, गाव बंद, शाळा बंद आणि चर्चा मात्र एकच की बिबट्या धोकादायक आहे. परंतु आजच्या या व्यासपीठावर उपस्थित राहून मी प्रश्न विचारतीये, खरंच धोकादायक कोण आहे? प्रश्न ऐका, मी सुरक्षित कोण हा प्रश्न न करता नक्की धोकादायक कोण हा प्रश्न करते. सन्मान्य व्यासपीठ, परीक्षक, निरीक्षक आणि उपस्थित श्रोते, मी स्पर्धक कानवडे मयुरी, अगस्ती महाविद्यालय अकोलेची विद्यार्थिनी, विषय मांडतीये, सुरक्षित कोण, बिबट्या की माणूस? आजचा हा प्रश्न फक्त मानव आणि बिबट्या म्हणजेच प्राणी यांच्यामधला नसून आजचा हा प्रश्न न्यायाचा, भविष्याचा आणि जबाबदारीचा आहे. बिबट्या जन्माला आला जंगलात, बिबट्या जन्माला आला जंगलात, त्याचं घर जंगल, त्याचं घर जंगल, त्याचं जगही जंगल. मग बिबट्या आज गावात कसा काय दिसतो? कारण गाव जंगलात आलं, जंगल गावात नाही गेलं. रस्ते आपण फोडले, कारखाने आपण उभे केले, मग घर हरवलेल्या बिबट्याला आपण गुन्हेगार कसं ठरवू शकतो? बिबट्या हल्ला करतो, माणसांचे जीव जातात, ही मात्र बातमी ठरते. परंतु आपण माणूस रोज निसर्गाचा खून करतो, हा विकास कसा काय ठरू शकतो? हा कुठला न्याय आहे? आज बिबट्यासाठी माणूस हा त्याचा शत्रू नाही, माणूस हा त्याचा शत्रू नाही, त्याच्यासाठी निर्माण झालेला एक केवळ अडथळा आहे. त्याचं जीवन जगण्यासाठी आलेला अडथळा, त्याचं अन्न मिळवण्यासाठी आलेला अडथळा. आज आपण स्वतःला बुद्धिमान समजतो. आज जर बिबट्या नाहीसा झाला किंवा त्याची संख्या कमी झाली तर आपल्याला आनंद होईल, जल्लोष होतील, टाळ्या वाजतील, परंतु आपल्या परिसंस्थेचा समतोल ढासळेल तेव्हा आपल्याला कोण वाचवेल हा प्रश्न पडतो. मित्रांनो, आजचा प्रश्न हा केवळ माणूस आणि बिबट्या यांच्या संघर्षामधला नसून हा संघर्ष बिबट्या आणि मानवी जीव किंवा बिबट्या आणि माणूस यांच्यामधला नसून हा संघर्ष आहे लोभ विरुद्ध जीवन, लोभ विरुद्ध जीवन, अहंकार विरुद्ध निसर्ग. मग तेव्हा परत प्रश्न पडतो, नक्की सुरक्षित कोण? सुरक्षित बिबट्या आहे का असा प्रश्न नाही, सुरक्षित आपलं भविष्य आहे का असा प्रश्न पडतो. जंगलतोड करणे म्हणजे केवळ जंगलतोड झाली, झाडं तोडले म्हणजे जंगलतोड नाही. जंगलतोड केली म्हणजेच आपण तिथं असलेल्या मानवी जीवांची रोजची सवय बदलून टाकतो. पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या त्यांच्या वाटाही आपण नष्ट करतो. त्यामुळे बिबट्या मानवी शहरात येतो, मानवी भागात येतो, तेव्हा मानवी जीव जातात. मग आपल्याला ऐकायला भेटते, नाशिक जिल्ह्यामध्ये बिबट्याने हल्ला केला, इतके इतके जण जखमी झाले. जुन्नर भागामध्ये, नारायणगाव भागामध्ये बिबट्यांचा सुळसुळाट वाढला. त्याचबरोबर आमच्या अकोले तालुक्यातील देवठाण गावातील 3 वर्षीय मुलीला संध्याकाळी 6 वाजता बिबट्या उचलून नेतो, त्याच गावातील महिलेवर बिबट्या हल्ला करतो, अशा बातम्या आपल्याला ऐकायला भेटतात. ही बातमी होते, परंतु अशीच एक बातमी, ब्राह्मणवाड्यामध्ये आजारी असलेला बिबट्या माणसांच्या जवळ जातो, तो त्यांना काहीही करत नाही, हे मात्र आपण ऐकलेलं नसतं. त्याला बोलता येत नाही, आपल्याला बोलता येतं. आपले विचार आपण समाजापर्यंत मांडू शकतो, तो मांडू शकत नाही. त्यामुळे ही बातमी ती बातमीच राहून गेली आणि त्याने हल्ला केला, मानवी जीव गेले, हे मात्र आपल्या सर्वांपर्यंत पोहोचलं. कोणताही जीव महत्वाचाच असतो, मग तो माणूस असो किंवा मानवी जीवन असो किंवा वन्यजीव असो. पुन्हा प्रश्न पडतो, ही परिस्थिती निर्माण कशी झाली? आपण स्वतःला बुद्धिमान समजतो, परंतु बुद्धिमत्ता म्हणजे केवळ बांधकाम करणे, इमारती उभ्या करणे असं होत नाही. बिबट्या हा आपल्या परिसंस्थेचा एक महत्त्वाचा दुवा आहे. शाकाहारी प्राण्यांवर तो नियंत्रण ठेवतो, हे आपण समजून घेतले पाहिजे. परंतु माणूस आपण बिबट्याशिवाय जगू शकतो हा भ्रम पाळतो. जर बिबट्या नसेल किंवा परिसंस्थेतला कुठलाही दुवा एकदा की नष्ट झाला तर त्याचा समतोल हा परिसंस्थेवर होतो आणि एकंदरीत त्याचा परिणाम हा आपल्याला मानवावरच झालेला बघायला मिळतो. आपण विकास केला पाहिजे, परंतु विकासाच्या नावाखाली आपण मात्र निसर्गाशी संघर्ष करतो आणि निसर्गाशी संघर्ष केलेला हा कधीही जिंकता येत नाही, याचा इतिहास साक्षीदार आहे. नेहमीप्रमाणे आपण बिबट्याला दोष देऊन मोकळे होतो. काय, बिबट्या गावात आला, जंगलात नाही राहत, त्याला गावांमध्ये सुरक्षितता वाटते, कारण जंगल आपण नष्ट केली. त्यामुळे आपला भाग असा येतो की ऊसांसारखी शेती आपल्याकडे भरपूर असते, त्याच्यामुळे त्याला लपण होते, लपता येतं, त्याचा जीव वाचवता येतो. त्यामुळे कुठलाही शेतकरी असो, त्याला संध्याकाळी शेतावर जायचं म्हटलं तरीही भीती असते. परंतु नेहमीप्रमाणे आपण आपले विचार मात्र आपल्या चुका झाकूनच ठेवतो. जर बिबट्याला बोलता येत असतं ना, तर तो म्हणाला नसता मला वाचवा. जसं नटरंगांचं नाटक प्रसिद्ध आहे, कुणी घर देता का घर, तसं बिबट्याही म्हटलं असतं माझं घर देता का घर, माझं घर वाचवता का घर. आज प्रश्न एकतर्फे नाही, प्रश्न हा समतोल असावा. सहजीवन, मानवी जीवन, सहअस्तित्व, वन्यजीव मार्ग हे उपाय मात्र आपल्याच हातात आहेत. आपण जर बघितलं तर सहअस्तित्वाचा मार्ग आपल्याला भविष्य देतो आणि संघर्षाचा मार्ग आपल्याला भविष्य सोडून अधोगतीकडे नेतो. मी सहअस्तित्वाच्या बाजूने आहे, कारण निसर्ग टिकला तर मानवता टिकेल. जंगल बोलत नाही, जंगल ओरडत नाही तरीही त्यांच्या वेदना ऐकू येतात. बिबट्या बोलत नाही तरीही त्याची मजबुरी कळते. माणूस मात्र बोलतो खूप, पण दुर्दैव इतकं का तो समजतो फार थोडं. जंगल टिकले, निसर्ग वाचला तर आपण जगू, ही आज खरी जाणीव आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, म्हणजे झाडं, वेली, पशु, पक्षी, प्राणी हे आपले शत्रू नाही, ते आपले आप्त आहेत. आणि आप्तांसोबत संघर्ष नसतं, आप्तांसोबत सहजीवन असतं. आणि आप्तांसोबत सहजीवन असतं ही संकल्पना जर प्रत्येक माणसाला कळाली, प्रत्येक समाजाला ती समजली, तर माझ्यासारख्या वक्त्याला व्यासपीठावर सुरक्षित कोण, बिबट्या की माणूस हा विषय मांडण्याची पुन्हा गरज पडणार नाही, इतकाच माफक आशावाद व्यक्त करते. धन्यवाद.